संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये अर्जंट विक्रीसाठी निघालेला वन बी एच के फ्लॅट घेऊन आलो आहे. या वन बी एच के फ्लॅटचा हा हॉल, हॉलला समोरील बाजूला बाल्कनी आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हॉल पाहायला भेटणार आहे. या बाजूला हॉलला बाल्कनी देण्यात आलेली आहे. तसेच हॉलमधून या बाजूला एंट्री केल्यानंतर या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे. तसेच याला लागून बाथरूम आहे. सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच समोर या ठिकाणी आपल्याला बेडरूम आहे. बेडरूम मोठी आहे. बेड टाकून सुद्धा आजूबाजूला स्पेस या बेडरूम मध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. या वन बी एच के फ्लॅटची साईज साडेसातशे स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी हे किचन पाहू शकतात. अशा प्रकारे या वन बी एच केचं हे किचन आहे. वॉलमध्ये रॅक, वरील बाजूला लेंटेन, तसेच या ठिकाणी किचनचा सेटअप अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. हा one B H K flat urgent विक्रीसाठी आहे. या फ्लॅटचं लोकेशन हे आपल्याला एल आय सी कॉलनीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर ज्यांना एल आय सी कॉलनीमध्ये अर्जंट असा हा one B H K flat घ्यायचा असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. ऑफिसला येऊन लवकरात लवकर या फ्लॅटला व्हिजिट करून फायनल करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, गाडी विक्री करायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून प्रॉपर्टी गाडी मिस होणार नाहीत. जय हिंद, वंदे मातरम.